उष्ण मराठवाडा, दुष्काळाची सावली आणि अशक्य वाटणारं एक स्वप्न, जे पीक फक्त शीतल काश्मीरमध्येच उगू शकतं अशी वर्षानुवर्षेची समज, तेच काश्मीरचं सोनं म्हणजे केसर आता फुललंय छत्रपती संभाजीनगरमध्ये. होय, जिद्दीने, अभ्यासाने आणि चिकाटीने CA Priya Agarwal Pahade यांनी घराच्या छोट्याशा खोलीत उष्ण हवामानात केसर पिकून दाखवले. कृषी क्षेत्रातील हा केवळ प्रयोग नाही, तर हा मराठवाड्याच्या इतिहासातील धाडसी टप्पा आहे आणि म्हणूनच आजचा हा खास Special Report. केसर ज्याचं नाव ऐकताच डोळ्यासमोर येतं ते थंडगार काश्मीरचं नयनरम्य दृश्य आणि त्याची लागवड. सौंदर्यवृद्धीसाठी आणि औषधी गुणधर्मासाठी ओळखलं जाणारं हे काश्मीरी सोनं केवळ शीतल प्रदेशातच पिकू शकतं अशीच आपली समजूत आहे. मात्र या समजुतीला मात देत छत्रपती संभाजीनगरच्या एका उद्योजक आणि CA असलेल्या प्रिया अग्रवाल पहाडे यांनी वाळवंटीय वाटणाऱ्या मराठवाड्याच्या उष्ण हवामानात हा दुर्मिळ प्रयोग आपल्या जिद्दीने आणि चिकाटीने यशस्वी करून दाखवलाय. दुष्काळी भाग समजल्या जाणाऱ्या मराठवाड्यात घरातल्या एका छोट्या खोलीत कृत्रिमरित्या केसर फुलवण्याचा हा प्रयत्न केवळ आश्चर्यकारकच नाही, तर कृषी क्षेत्रातील एका नव्या पर्वाची नांदी आहे असं म्हणायला हरकत नाही. शहरातील CA Priya Agarwal Pahade यांनी हा अशक्य वाटणारा प्रयोग सत्यात उतरवला आहे. कुठलेही काम करण्यापूर्वी त्याचा सखोल अभ्यास आवश्यक असतो. या विचारावर ठाम राहत प्रिया अग्रवाल यांनी जवळपास एक वर्ष या विषयावर संशोधन केले. त्यांनी इंटरनेटच्या माध्यमातून माहिती मिळवली. देशातील विविध भागातील यशस्वी प्रयोगाचा अभ्यास केलाय. इतकंच नव्हे तर त्यांनी या प्रयोगाची माहिती देणाऱ्या अभ्यासकांशी संपर्क साधलाय. पुण्यातील यशस्वी प्रयोगाचा अभ्यास केलाय आणि विशेष म्हणजे प्रत्यक्ष काश्मीरमध्ये जाऊन तेथील केसर शेतीचे बारकावे आणि माहिती गोळा केली. थंड वातावरणात येणारं केसर उष्ण प्रदेशात कृत्रिमरित्या घेता येऊ शकतं याची खात्री पटल्यावर त्यांनी कुटुंबियाशी चर्चा करून आपल्या घरातच केसर निर्मिती करण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला. त्यांनी आपल्या घराच्या एका छोट्याशा खोलीत आवश्यक ती कृत्रिम आणि पोषक वातावरण निर्मिती करून केसरची यशस्वी लागवड केली. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून त्यांनी सुरुवातीच्या टप्प्यात जवळपास 35 ग्राम इतकं उच्च दर्जाचं केसर प्राप्त केलंय. या यशाने उत्साहित झालेल्या प्रिया अगरवाल आता पुढील काळात या उत्पादनाच्या वेगवेगळ्या चाचण्या घेणार आहेत. यानंतर मोठ्या प्रमाणात या व्यवसायाची सुरुवात करण्याचा त्यांचा मानस आहे. CA Priya Agarwal Pahade यांचा हा प्रयोग मराठवाड्यातील शेतकरी आणि उद्योजकांसाठी एक नवा दृष्टिकोन देणार आहे. अत्यंत मूल्यवान आणि फायदेशीर पीक उष्ण हवामानात आणि नियंत्रित परिस्थितीत कृत्रिमरित्या घेता येतं हे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. हा प्रयोग महाराष्ट्राच्या कृषी उद्योगात नव्या संधीचे दारे उघडणारा एक यशस्वी प्रयोग ठरला आहे, यात तीळ मात्र शंका नाहीये.
हा प्रयोग केवळ त्यांचा विजय नाही, हा संधीचा दरवाजा आहे शेतकऱ्यांसाठी, उद्योजकांसाठी आणि महाराष्ट्राच्या कृषी भविष्याकरता.
काय सांगाल, आपण केसर ही शेती छत्रपती संभाजीनगरमध्ये करताय. ही जी शेती आहे ही तर उष्ण प्रदेशात होत असते, तरी आपण या ठिकाणी केलेली आहे, म्हणजे आपल्या काश्मीरमध्येच होते. आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये करताय, कसं सुचलं आपल्याला?
मी याचं थोडंसं बघितलं होतं इंटरनेटवर वगैरे, मग नंतर रिसर्च केलं भरपूर, याच्यावरती अभ्यास केला, ट्रेनिंग्स वगैरे घेतल्या. मग हे म्हणजे छान वाटलं, काहीतरी वेगळंही होतं आणि जे काश्मीरमध्ये होतंय ते आपल्या इथे करण्याची कल्पना सुद्धा खूप भारी वाटली. मग मी त्याच्यावर काम करायला सुरुवात केली आणि माझं फर्स्ट सक्सेसफुली केसर निघालंय, फ्लावर्स आले होते. याच्या पुढचं आता काम सुरू आहे. जसं तुम्ही बघत असाल, आता मातीमध्ये शिफ्ट करतोय त्यांना आम्ही, त्याच्यावर काम चालू आहे. मग ते एक 3-4 महिने मल्टिप्लिकेशन होईल, मग ते 4 महिने पुढे सुप्त अवस्थेत जातील, मग परत पुढचं फ्लावरिंगचा सीझन असेल.
परंतु मराठवाडा हा एक दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो आणि अशा ठिकाणी केसर शेती म्हणजे कितपत योग्य आहे? काय आपलं काही
हे बघत असाल तुम्ही, ते एक इंडोअर आहे. इथे आपण कृत्रिमरित्या टेम्परेचर वगैरे कंट्रोल करू शकतो. तर मेजर याचं हेच आहे. आणि एक छोट्याशा जागेत तुम्ही एक मोठ्या प्रकारचं आउटपुट घेऊ शकतात. जसं हे व्हर्टिकल फार्मिंग आहे, तर आपल्याला 1 एकरला जेवढी जागा लागते, इथे 200-250 स्क्वेअर फूटमध्ये तेवढं आउटपुट येऊ शकतं. तो एक फायदा आहे. प्लस वेदर कंट्रोल सगळं आपल्या हातात आहे, टेम्परेचर वगैरे सगळं आपण कंट्रोल करतो इथे. म्हणून बाहेर पावसाचं किंवा वातावरणाचा खूप फरक पडतो, तसा तोही प्रॉब्लेम इथे होत नाही आणि काश्मीरसारखं वातावरण आपण इथे कृत्रिमरित्या तयार करू शकतो.
आतापर्यंत काही उत्पन्न घेतलं आपण यामधून?
35 ग्राम्सच्या जवळपास.
35 ग्राम.
येस.
कसा विकला जातो आणि कशी बाजारपेठ मिळते याला?
बाजारपेठ याला आता तुम्हाला माहित असेल तर केसरचा खूप भेसळ होतो बाजारात. आपल्या इथे खूप ठिकाणी एक 300-400 रुपयालाही भेटतो, पण केसर is something जे 300-400ला भेटूच शकत नाही जर ते ओरिजिनल येतं. ओरिजिनलचा रेट अराउंड 1000 ग्राम असतो पर ग्राम, सो 10 lakh per kg.
काही मागणी आली आपल्याकडनं जसं आपण
हो, भरपूर आली आता. म्हणजे खूप हे न्यूजवर वगैरे पण व्हायरल झालं. तर 35 ग्राम माझं तर घरातल्या घरात कन्झ्युम करायचा प्लॅन होता, पण इतक्या लोकांचं मागणी येत आहे की मी त्यांना पुरवू नाही शकत आता एवढं.
हे करण्यासाठी कोणाची मदत वगैरे?
मदत माझ्या हस्बंडचा पूर्ण सपोर्ट होता मला. माझे दोघं मुलं खूप सपोर्ट करतात, तेही एक्सायटेड असतात काहीतरी नवीन. बाकी ट्रेनिंग वगैरे घेऊन सगळ्या स्टाफचा सपोर्ट आहे.
कारण की ही शेती जी आहे ती थंड हवेच्या ठिकाणीच होत असते, परंतु आपण या उष्णत्या ठिकाणी समजा मराठवाड्यामध्ये दमट हवामान असतं आणि अशा ठिकाणी शेती करताय, तर याबद्दल काही शंका वाटली नाही का आपल्याला?
हां. नाही, सिन्स हे कंट्रोल एन्व्हायरमेंट होतं, तर म्हणजे टेम्परेचर कंट्रोल करणं माझ्याच हातात होतं. तुम्ही बघत असाल, ह्युमिडिफायर वगैरे लावलंय, तर ह्युमिडिटी मॅनेज करणं किंवा चिलरच्या थ्रू टेम्परेचर मेंटेन करणं सगळं आपल्या हातात होतं. म्हणून तसं काही डाऊट आला नाही आणि मी सगळं रिसर्च केलंच होतं त्यावर.
किती अंदाजे काही खर्च वगैरे किती आला असता?
खर्च एक 7 ते 8 लाख आलाय, बीज वगैरे सगळं मिळून किंवा हे कोल्ड स्टोरेज रूम सेटअप सगळं करण्यात.
बरं, याला म्हणजे आपण आपल्या भारतामध्येच हे करणार आहे का विदेशात पण आता याचं हे होणार आहे?
एक्सपोर्ट करू शकते, म्हणजे एवढी पहिले आपल्या भारतातच याची खूप कमतरता आहे. आपल्याला साधारणतः वर्षाला 100 ते 150 टन लागतं आपल्या भारतात. काश्मीरमध्ये आजच्या डेटला 7 to 8च टन प्रोड्यूस होत आहे. तर आपल्याला म्हणजे काश्मीर आणि आपण मिळून आपल्यासाठीच बनवू असा तरी आता माझा प्लॅन आहे.
काय नाव?
प्रिया अग्रवाल पहाडे.
केसर आणि डुप्लिकेट केसर कसं ओळखावं किंवा बाजारपेठेत जो केसर असतो तो कसा असतो?
भरपूर गोष्टी असतात त्या ओळखण्यासाठी. एक एकदम सोपा उपाय आहे, जर आपण पाणीत केसर, ओरिजिनल केसर टाकलं आणि बाजारातलं टाकलं तर ओरिजिनल केसर जो असतो तो सोनेरी कलरचा पिवळा रंग सोडतो आणि तो खूप हळूहळू सोडतो. जर तुम्ही बाजारातला टाकला तर तो लगेच ऑरेंजिश कलर सोडून देतो. आणि ओरिजिनल केसर कडवं, म्हणजे जर तुम्ही जिभेवर ठेवलं ना तर ते बिटर टेस्ट असते त्याची. तर म्हणजे असे वेगवेगळे मार्ग आहे जेणेकरून आपण त्याला हे करू शकतो.
बाजारपेठेत मिळणाऱ्याची किंमत काय असू शकते आणि आपल्याकडच्या केसरची काय किंमत असणार?
बाजारात पण जे ओरिजिनल आहे ते 700 to 1500 काही जाऊ शकतो, ॲव्हरेज 1000. आणि जे इन जनरल मिळतं, मी 300-400लाही ऐकलंय, पण मी ऐकलंय की जे आपले कॉर्न वगैरे असतात बुट्ट, त्यांच्या केसांनाही कलर करून मिळतं किंवा भरपूर भेसळ होते. आणि मी जितकं इन्व्हेस्टमेंट केलंय किंवा जेवढी मेहनत याच्यात आहे त्या हिशोबाने ते 300-400 पर ग्राम मिळणं सोपं नाहीये. 150 फ्लॉवरमधनं 1 ग्राम केसर निघतो. येस.
बोला.
बेसिकली याचे 3 स्टेजेस असतात. एक फ्लॉवरिंगचा असतो, तो ऑगस्ट टू नोव्हेंबर मिड पर्यंत फ्लॉवरिंगचा सीझन चालतो. त्याच्यानंतर नोव्हेंबर टू मिड एप्रिल वगैरे याचं मल्टिप्लिकेशन होतं. जसं आता तुम्ही बघत असाल, मी एक माती तयार केलेली आहे. ही माती आपल्याकडची वेगळी असते आणि काश्मीरची वेगळी असते. ते जे बीजाणू असतात ते याच्यात जातात, स्वतःला मल्टिप्लाय करतात. म्हणजे काय, तर एक मदर कॉम मल्टिपल डॉटर्स देते. ही मट्टी काश्मीरची एकदम वेगळी असते, म्हणजे त्याच्यात पाणी साठवून नाही घेत किंवा तिथले न्यूट्रिशन वेगळे असतात. तर आमचं आता त्याच्यावर काम सुरू आहे की तशी माती तयार करायची. त्याच्यानंतर एप्रिल ते मिड ऑगस्ट पर्यंत ते डॉर्मन्सी म्हणजे सुप्त अवस्थेत जातात, आपली एनर्जी साठवून घेतात. मग ऑगस्ट नंतर सेम सायकल रिपीट होते केसर हार्वेस्टिंगची. तर आता माझा फर्स्ट केसर हार्वेस्टचा जी प्रोसेस आहे ती सक्सेसफुल झाली आहे. आता माझं मल्टिप्लिकेशनवर काम चालू आहे. जर इथे आपल्या मातीत व्यवस्थित जर डॉटर बल्ब आले आणि हेल्दी झाले आणि त्यांनी पुढच्या वर्षी आपल्या मातीत तयार झालेल्या बल्बने फ्लावर दिलं, म्हणजे हा माझा पूर्ण प्रोजेक्ट साधारणतः सक्सेसफुल होईल असं मी पकडेल. मग मी याला मोठं करण्यात किंवा दुसऱ्या लोकांना यासाठी ट्रेन करण्यात विचार करेल.